नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार ते अतिसदृश वृष्टीसदृश पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यात येत्या पाच दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकण, गोवा जिल्ह्यात आणि मध्य महाराष्ट्रातील घाट भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात शनिवार ते मंगळवार या चार दिवसात मान्सून जोरदार सक्रिय होत असून राज्यातील सर्व जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबई, पुणे, पालघरसह बारा जिल्ह्यांना अतिमुसळधारेचा ऑरेंज अलर्ट तर कोल्हापूरसह अठ्ठावीस जिल्ह्यांना मुसळधारेचा येलो अलर्ट दिलाय. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रातही कमी दाबाचे पट्टे तयार होत असल्याने मान्सूनचे वारे प्रचंड वेगाने सक्रिय झाले. त्यामुळे शनिवार दिनांक चोवीस ते मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट या कालावधीत राज्यात मान्सून जोरदार बरसणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबई, पुणे, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.